हा एक व्हिडिओ आहे, अ, संशयास्पद व्हिडिओ आहे आणि हा असं काही नाही आहे की हा व्हिडिओ कोणी एडिट वगैरे केला आहे, तर अ, हा व्हिडिओ रिअल आहे. अ, पोलीस प्रशासनसुद्धा आहे आणि यामध्ये जे जे काही तुम्हाला दिसतंय, म्हणजे असली सोन्याचे बिस्किटं वगैरे अशी काही चर्चा होते आहे, तर हे चुकीचं आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप चुकीचं आहे. आणि अशा घटना जर आपल्या सभोवताली घडत असेल तर खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. पण या गोष्टीला अंकुश बसायला पाहिजे, कारण की पारदर्शकता प्रत्येक गोष्टीमध्ये यायलाच पाहिजे, तरच संविधान वाचेल आणि जो आपला भारत देश आहे तो वाचेल. तर चला बघूया हा छोटासा व्हिडिओ आणि यावर तुमचं काय मत आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट करा.
सगळ्यात आहे. हा, ठीक आहे ना.